दरम्यान राधानगरी तालुक्यात वर्षा सहलीतून होणारी हुल्लडबाजी रोखण्यासाठी प्रशासनानं कडक पावलं उचलली आहेत. त्यानुसार नियमभंग करणाऱ्या पर्यटकांवर कारवाईचा बडगा उगारलाय. वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्या पंचावन्न वाहनांकडून रविवारी एका दिवसात त्रेचाळीस हजार रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. राऊतवाडी धबधबा, राधानगरी आणि काळम्मावाडी धरण परिसरात रविवारी प्रचंड वर्दळ होती. अशावेळी सार्वजनिक शांतता भंग करणाऱ्या आणि वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्या पंचावन्न दुचाकी आणि चारचाकी वाहन चालकांकडून रविवारी एका दिवसात त्रेचाळीस हजार रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. तर दारू पिऊन वाहन चालवणाऱ्या एका व्यक्तीला दहा हजारांचा दंड केला आहे. पोलिसांनी संपूर्ण तालुक्यात गस्त वाढवली असून वर्षा पर्यटनाच्या नावाखाली गोंधळ घालणे, आरडाओरडा करणे, महिलांची छेडछाड करणे अशा गुन्ह्यांसाठी कठोर कारवाई करण्याचा इशारा दिलाय. निसर्गाचा आनंद घ्या, पण दुसऱ्यांना त्रास देऊ नका, अन्यथा पोलीस कारवाई करणारच असं सांगण्यात आलं.